नमस्कार मंडळी, आज आपण गाजराचा केक कसा बनवायचा ते बघणार आहोत. खूप पौष्टिक असा गाजराचा केक तयार होतो. त्यासाठी मी 2 टेबलस्पून पिठी साखर घेतली, 1 टीस्पून मी बेकिंग पावडर घेणार आहे, 1 कप मी गव्हाचं पीठ घेतलं आहे, 1 गाजर घेतलं आहे, 50 ml तूप घेतलं आहे, मिठाई मेट आणि दूध घेतलं आहे. प्रथम मी कुकरमध्ये मीठ टाकून त्यावर एक जाळी ठेवून कुकर तापत ठेवते. गव्हाचं पीठ आपण गाळून घेऊ. पीठ गाळल्यामुळे केक हलका फुलका होतो. 2 टेबलस्पून मी पिठी साखर पण गाळून घेते. 50 ml तूप टाकून घ्यायचं आहे. ज्या कपाने आपण पीठ मोजून घेतलं त्याच कपाने अर्धा कप आपण मिठाई मेट घेणार आहोत. सगळं मिक्स करून घ्यायचं. एक गाजर मी स्वच्छ धुवून साल काढून घेतली. ज्या कपाने आपण पीठ घेतलं होतं त्याच कपाने आपण भरून गाजराचा किस घ्यायचा आहे. थोडं थोडं दूध टाकून आपण बॅटर तयार करून घेऊ. ज्या कपाने मी पीठ घेतलं होतं त्याच कपाने मी अर्धा कप दूध घेतलं होतं. कुकरच्या भांड्याला तूप लावून मी पीठ लावून घेणार आहे, म्हणजे केक आपला चिकटणार नाही भांड्याला. मिश्रण छान फेटून घ्यायचं आहे पुन्हा. खूप पातळ नाही आणि खूप घट्टही नाही असं करायचं. 1 टीस्पून मी इसेन्स टाकणार आहे. इसेन्स तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कुठलाही टाकू शकता. 1 टीस्पून बेकिंग पावडर घेतली. बेकिंग पावडर सर्वात शेवटी टाकायची, म्हणजे केक छान फुलून येतो.
मिश्रण पुन्हा थोडंसं फेटून घ्यायचं. अर्ध बॅटर मी कुकरच्या भांड्यात टाकून घेणार आहे. चॉकलेट टाकून घेतलं मी. उरलेलं बॅटरही मी टाकून घेते. व्हाईट कलरचं चॉकलेटही मी टाकणार आहे वरतून. पुन्हा थोडंसं मिक्स करून घ्यायचं. कुकरच्या झाकणाची रिंग आणि शिट्टी काढून घ्यायची. 40 मिनिटासाठी केक बेक करायचा आहे. 40 मिनिटं झाले. आजूबाजूने कडा सुटल्या म्हणजे आपला केक तयार झाला आहे. व्हाईट चॉकलेट लागले केकला. आजूबाजू केकच्या कडा सुटून गेले आहेत. थंड करण्यासाठी केक आपण बाहेर काढून घेऊ. केक थंड झाला आहे. आजूबाजूचे कडा मी काढून घेतल्या. मस्त केक तयार झाला आहे, तुम्ही बघू शकता. वरतून मी चॉकलेट सॉसही टाकून घेणार आहे. मस्त केक तयार झाला आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. Thank you.